नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, अपमान प्रत्येकाला याचा सामना कधी ना कधी करावाच लागतोच. कधी आपली काही चूक नसताना तर कधी आपली चूक झाली म्हणून अपमान. आपला कोणी अपमान केला तर शांत राहायचे हा गांधीजी आणि नेल्सन मंडेला यांनी आपल्याला शांती मंत्र दिला आहे. तर आचार्य चाणक्य यांनी सांगितले की कोणी आपला अपमान केला तर पहिल्यांदा शांत राहणे तो तुमचा समजूतदारपणा झाला. परत दुसऱ्यांदा केला तेव्हाही शांत राहणे म्हणजे तुम्ही महान आहात. आणि तिसऱ्यांदा कोणी अपमान केला आणि तरी तुम्ही शांत राहिले आहात तर तुम्ही मूर्ख आहात. अर्थात प्रत्येकाच्या दृष्टीने त्यांनी त्यांची नीती मांडली आहे. आपल्या वेळेनुसार आणि प्रसंगानुसार जे आचरण करणे सोपे जाईल तेच करावे. अपमान कधी कोणाचे चुकीचे वर्तन, व्यवहार, बोलणे, वागणे यातून जाणवत असतो. मित्रमैत्रिणींकडून गोष्ट जमत नसेल म्हणून केला जातो, तर कधी आईवडिलांकडे सतत एखाद्या गोष्टीची मागणी करत राहिलो आणि ते जर चिडून म्हणले एवढे आहे तर स्वतःचे स्वतः कमाव आणि घे. पण यात आईवडिलांचा मुलांचा अपमान करण्याचा हेतू नसतो, तर मुलांना परिस्थितीची जाणीव करून देणे असते आणि एखादी गोष्ट घेण्याकरिता किती कष्ट करावे लागतात याची समज द्यावी हा हेतू असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे आपल्या मुलांमध्ये मोटिवेशन किंवा प्रेरणा निर्माण करणे हा हेतू असतो. परंतु मुलांना तुमचे तुम्ही कमवा असे म्हणले की तो अपमान वाटतो. कधी कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आपल्या कामावरून, क्षमतेवरून आपला अपमान करत असतात. एकतर्फे प्रेमात असेल किंवा प्रेमात पूर्णपणे दुसऱ्या व्यक्तीमध्ये इन्व्हॉल्व झाल्यावर मग शारीरिकदृष्ट्या असेल किंवा मानसिकदृष्ट्या गुंतून पडले असतील. जडी, स्थळी, काष्टी, पाषाणी सर्वत्र आपलीच प्रेमाची व्यक्ती खूप पॉझिटिव्ह झालो असतो आणि समोरची व्यक्ती हे आपले प्रेम समजू शकत नसेल किंवा जरी ते प्रेम असेल तर ते मर्यादित प्रायोरिटीनुसार असेल तर किंवा अगदी पुढे जाऊन त्या समोरच्या व्यक्तीने आधी जवळी करून नंतर अंतर आणले. कधी एकतर्फी प्रेमातून नकार हे अपमान पचवू शक न शकल्याने जी व्यक्ती खरेच खूप मनापासून गुंतलेली असते ती विचित्र विक्षिप्त वागू लागते. कधी भांडणे, मारामाऱ्या तर नकार पचवू शकलो नाही म्हणून म्हणजेच अपमान झाल्यामुळे एसिड फेकले यासारखे विकृत गोष्टी घडत असतात. अर्थात एकतर्फी प्रेम असेल तर दुसऱ्या व्यक्तीशी चूक नसताना तिला हे सहन करावे लागते. तर दोघांकडून प्रेम असेल आणि त्यातही एखादा जर जास्त प्रेमाच्या आहारी गेला किंवा गेली असेल तर आपलीच व्यक्ती आपल्याला समजू शकत नाही हा अपमानच वाटतो आणि मन दुखावतं. सारखे सारखे असेच घडत गेले तर ती व्यक्ती विक्षिप्त वागू लागते.
चूक कोणाची हा प्रश्न बाजूला राहतो, कारण तसे बघितले तर दोघांची नाही, पण जो मानसिकदृष्ट्या कमकुवत, अपमान सहन करू शकतात नाही तीच व्यक्ती विक्षिप्त ठरते. आपला कोणी अपमान केला तर आपण चिडतो, त्याचा बदला घ्यावा ही विकृती निर्माण होते. टिट फॉर that, जशास तसे असे वागण्याची इच्छा होते. अपमानाचा बदला घेण्यापेक्षा या सोप्या गोष्टी करून पहा. नंबर एक, सोडून द्या. तुमचा अपमान कोणी केला का केला या गोष्टीवर वाद घालून आपली एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा ती गोष्ट तिथेच सोडून द्या. नंबर दोन, रिॲक्ट करू नका. कोणतीही परिस्थिती असो तेव्हा शांत राहायचे. आपण चुकीचे असो किंवा नसो त्या क्षणी काहीही सिद्ध करायला जाऊ नका. अपमान झाला म्हणून वाईट वागणे साहजिक आहे, पण शांत हा रिॲक्ट करू नका. नंबर तीन, रिस्पॉन्ड करा. परिस्थितीचा बारकाईने अभ्यास करा. काय झाले असे म्हणून समोरच्या व्यक्तीचा कंट्रोल गेला, अशी कोणती घटना घडली, काय चूक झाले किंवा आपली चूक नसेल तर कुठे गैरसमज झाले, या गोष्टी विचारात घ्या. गरज असेल तर आपली चूक, परफॉर्मन्स, काम, अभ्यास, वर्तन, बोलणे, वागणे सुधारण्याचा प्रयत्न करा. हा अपमान आपल्याला चुका दुरुस्त करण्याकरिता मिळालेली संधी आहे असे समजा आणि चुका नसतील झाल्या तर समोरच्या गैरसमज दूर करण्याकरिता त्याच्या वर्तन, बोलण्याचा अभ्यास करण्याची संधी समजा. नंबर चार, आपल्या स्वभावात वागण्यात बदल करू नका. आपला स्वभाव आहे तसंच ठेवा. इतरांच्या बोलण्याने किंवा वागण्याने झालेल्या अपमानामुळे आपले त्यांच्यासोबतचे वागणे, आपला स्वभाव बदलू नका. त्यांच्याविषयी मनात राग, द्वेष, चिडचिड, अगदी अलीकडच्या भाषेत खुन्नस ठेवू नका. त्याचे वागणे, बोलणे हा त्याचा स्वभाव आहे हे लक्षात घ्या. उलट अपमान करणारी व्यक्ती जर बोलत नसेल तर स्वतः पुढाकार घेऊन बोला, तेही शांत होईल. नंबर पाच, संधी म्हणून बघा. काही वेळेस अपमान म्हणजे आपल्याला मिळालेली संधी म्हणून बघा. एखादी गोष्ट कमी असेल, चुकीची असेल तर ती सुधारणा करण्यासाठी मिळालेली संधी, प्रेरणा आणि मोटिवेशन म्हणून बघा. नंबर सहा, अपमानापेक्षा प्रगतीचा विचार करा. अपमान झालेल्या गोष्टींचा किंवा व्यक्तींचा विचार करू नका, तर त्यातून स्वतःची प्रगती कशी होईल या दृष्ट्याने प्रयत्न करा, तसे प्रगतीचे मार्ग शोधा. नंबर सात, वरिष्ठ किंवा अनुभवी व्यक्तीबरोबर चर्चा करा. अपमान कोणी केला हे बाजूला ठेवा. अनेकदा सामाजिक किंवा ऑफिस या ठिकाणी कोणी पर्सनल गोष्टीवरून अपमानित करत नाहीत. कामाच्या स्वरूप, त्यातील उणीवा, चुका किंवा स्पीड आणि ज्या पद्धतीने करावे हे अपेक्षित असेल तिथे चुकत असेल तर अपमान करतात. अशा वेळी वरिष्ठ किंवा अनुभवी व्यक्तीबरोबर काम करण्याच्या पद्धतीबद्दल चर्चा करा, त्यातून मार्ग काढा. त्याच्या कायद्यास खूप बदल घडवण्याची शक्यता असते. मार्गदर्शन घेण्याकरिता लाज बाळगू नका किंवा कमीपणाही नको.
नंबर आठ, अतिभावनिक किंवा संवेदनशील होणे टाळा. सगळेच भावनिक असतात असे नाही. व्यवहारिक जगात त्यांच्याप्रमाणे व्यवहारिक असणे गरजेचे असते. नंबर नऊ, deep breathe in breathe out करा. थोडक्यात ब्रीदिंग टेक्निक्स वापरा. नंबर दहा, स्वतःला नेहमी कशातरी, मग आपले आवडते छंद असतील, वाचन, व्यायाम असेल किंवा अगदी घरची आवराआवरी असेल, त्यात गुंतवून ठेवा. बिझी राहिलात तर बाकी गोष्टींना जसे बदला घेणे किंवा त्यांच्यावर चिडणे यासारख्या गोष्टींना वेळ मिळणार नाही. नंबर अकरा, मन आणि शरीर स्वस्थ राखण्याकरिता काही चांगले विचार जरूर ऐका. मेडिटेशन करा, व्यायाम करा. नंबर बारा, नवीन शिकण्याचा ध्यास ठेवा. नंबर तेरा, जे समोर आहे त्याचा स्वीकार करून त्यावर मात करून पुढे चालत राहा. नंबर चौदा, जर वारंवार त्याच गोष्टीवरून अपमान झाला, आपली चूक नसेल तर आपली बाजू मांडून तुम्ही बरोबर आहात हे दाखवा किंवा त्यानंतरही तुम्ही केलेले नवीन बदल त्यांना दाखवा, नजरेस आणून द्या. एकदा अपमान झाला म्हणजे ती नकारात्मक भावना आयुष्यभर मनात ठेवून तसे वागू नये. हे तात्पुरती गोष्ट होती असे समजावे. त्या वेळेला त्या परिस्थितीत समोरच्याने दिलेली ती प्रतिक्रिया होती एवढं सहज घ्या, ती गोष्टी घ्या. आयुष्य सुंदर आहे. यशस्वीरित्या पुढे जायचे असेल तर मनाचा मोठेपणा दाखवा. पक्षी हवेत उडण्याकरिता, भरारी घेण्याकरिता आपल्या पंखातही तेवढीच ताकद, शक्ती यावी लागते. याची जसे काळजी घेतात आणि आधी छोटी छोटी भरारी घेतात, हवेत उंच वर भरारी घेण्याकरिता स्वतःला तेवढे शक्तिशाली, सामर्थ्यवान बनवतात, तसेच आहे आयुष्यातले हे छोटे छोटे अपमान आपल्याला यशाच्या शिखरावर, मग ते शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल, आर्थिक, नोकरीत असेल किंवा नात्यांमध्ये पोहोचण्याकरिता आपल्यातल्या क्षमता वाढवली असतात, आपल्याला मार्गदर्शन करतात. आयुष्य सुंदर आहे. तात्पुरत्या गोष्टी मनाला लावून आयुष्य दुःखी करून घेऊ नका. मिळालेली संधी म्हणून बघा, त्यातून मिळणारी यश आणि आनंद कायमस्वरूपी असेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.